7% आदिवासी, 52% ओबीसी. आता यांची संख्या 100च्या वर गेली तर आता बाकीचे पुन्हा मुस्लिम कुठनं आणायचे, त्या ठिकाणी परत वैश्य कुठने आणायचे, ब्राह्मण कुठनं आणायचे. त्यासाठी पहिल्यांदा संविधानाप्रमाणे जनगणना झाली पाहिजे आणि ती जात निहाय झाली पाहिजे. आणि या जात निहाय जनगणनेनुसार ज्याचा त्याचा वाटा त्याला दिला पाहिजे, ही आमची प्रामाणिक मागणी आहे. या 26 जानेवारीच्या 27 आपल्या 67व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मला या ठिकाणी सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे त्या संविधानाने सर्वांना समान हक्क दिला, सर्वांना शिक्षणाचा हक्क दिला, सर्वांना आरक्षणाचा हक्क दिलेला आहे. असेच हक्क सर्वांना मिळाले पाहिजेत. आणि या ठिकाणी आपल्या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी बीसी ओबीसी बंधूंना मला सांगायचं आहे की या ठिकाणी ज्या वेळेला सांगितलं जात आहे की ही आरक्षणाची खेळी आहे, आरक्षणा खेळीमधून बहुजनाचा एक पार्ट वेगळा केला जात आहे आणि त्या बहुजनाच्या पार्टमध्ये आपली आपली भांडणं लावली जात आहेत. यामध्ये सर्वांनी दक्ष राहिलं पाहिजे आणि बहुजनांनी सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. आणि या देशाचा विकास, या महाराष्ट्राचा विकास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं संरक्षण आपण हे केलंच पाहिजे. कोपर्डीची जी घटना आहे ती घटना अतिशय दुर्दैवी आहे. ज्यांनी कुणी हे कृत्य केलं आहे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, बरोबर आहे. या देशामध्ये गौतम बुद्धाचं राज्य होतं. गौतम बुद्ध राजा होता. राजानं राजगादी त्याग केली आणि बुद्ध धर्म स्थापन केला. या बुद्ध धर्माचा प्रचार जो आहे अशोक सम्राटांनी केला. अशोक सम्राटाच्या काळामध्ये या ठिकाणी या देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता. आज या ठिकाणी मला अभिमानाने सांगायचं आहे, या ठिकाणी सम्राट युवा मंडळ हे मंडळ जर गावोगावी आली आणि अशी जर सभा झाली बीसी ओबीसी मागासवर्गीय मुस्लिम.